नमस्कार, आशूस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीचा गोड गोड फराळ खाऊन कंटाळा आलाय, तोंडाची चव गेलेली आहे, काहीतरी असं चमचमीत आणि झणझणीत खाऊसं वाटतंय, तर एकदा नक्की ट्राय करा खानदेशी काळ्या मसाल्यातलं चिकन. तुम्ही खाल तर तुमच्या तोंडाची चव तर वाढवेलच, त्यासोबतच तुम्ही याच्या प्रेमात देखील पडाल. एवढं चविष्ट आणि एवढं झणझणीत असं हे खानदेशी चिकन होतं. चिकन बनवताना कुठल्याही प्रकारचे बाजारातले मसाले वापरायची गरज नाही. अगदी घरातला जो घरगुतीचा मसाला असतो तो मसाला, तेल कम, अगदी पारंपरिक पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप नका करू. तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत भाजायला. खोबऱ्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, त्याला छान काळं होईपर्यंत भाजायचं आहे. खोबऱ्याला जास्त वेळ काळं होऊ द्यायचं नाही, नाहीतर ते कडवट लागतं. आपण 2 ते 3 मिनिटं त्याला धरूनच भाजून घ्यायचं आहे. कांद्याला मात्र छान काळं होईपर्यंत भाजून घ्या. आपण इकडे अळणी चिकन बनवून घेऊया. आमच्याकडे याला उकड म्हणतात. पातेल्यात मी इथं 2 चमचे एवढं तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण जिरे टाकून घेऊया. जिरे छान तडतडलं की त्यात कट केलेला कांदा आणि लसूण घालून घेऊया. देखील छान फ्राय करून घ्यायचं आहे. हलका गुलाबी रंग येईल तोपर्यंत फ्राय करायचा आहे. त्यात थोडी हळद घातली आणि चिकन शिजेल एवढं त्यात मी मीठ घातलेलं आहे. चिकन आपण अर्धा किलोच घेतलंय. अर्धा किलोच्या प्रमाणातच मी कांदा आणि खोबरं देखील घेतलंय. तुमचं जर चिकनचं प्रमाण जास्त असेल त्यानुसार तुम्ही कांद्याचं आणि खोबऱ्याचं देखील प्रमाण वाढवून घेऊ शकता. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेलं चिकन त्यात टाकून घेऊया आणि त्याला देखील छान मिक्स करून घ्यायचंय. चिकन मिक्स करते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने छान तेलात आधी चिकन 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायचंय. हलका पांढरा रंग येईल तोपर्यंत. मी इथं प्लेट झाकली आणि वरती प्लेटवरती पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे खाली आपलं चिकन देखील वाफेत शिजेल आणि वरती पाणी देखील गरम होऊन जाईल. तेच पाणी आपण त्यात टाकून घेऊ. झाकण झाकून 10 ते 15 मिनिटं आपण चिकन शिजवून घेऊया. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इकडे वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, भाजलेलं खोबरं आणि भाजलेले कांदा, भाजलेली लाल मिरची एक घेतलेली आहे. ते सर्व साहित्य आपण त्यात टाकून घेऊया मिक्सर जारमध्ये. छान आपल्याला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण अगदी बारीक पेस्ट सारखं असायला हवं आहे. थोडं पाणी जरी घातलं तरी चालेल. बघू शकतात अशा पद्धतीने अगदी बारीक पेस्ट किंवा आपलं बारीक वाटण वाटून तयार आहे. चिकन देखील छान शिजून गेलेलं आहे. 10 ते 15 मिनिटात अगदी सहज चिकन शिजून जातं. तुम्ही पातेल्याच्या ऐवजी कुकरमध्ये देखील 2 शिट्टींमध्ये चिकन शिजवून घेऊ शकतात. आपण आता त्याच पातेल्यात भाजी देखील करणार आहोत. भाजी करण्यासाठी मी इथं 3 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. त्यात वाटलेलं वाटण टाकते. त्याला देखील मिक्स करून छान शिजवून घेऊया आपण तेलामध्ये.
2 ते 3 मिनिटं कडेने तेल सुटेल तोपर्यंत त्याला स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तेलातच आपण छान मसाला शिजवून घेतला किंवा वाटण शिजवून घेतलं तर आपल्या भाजीला छान स्वाद येतो. गॅस कमी करून 2 ते 3 मिनिटं झाकण झाकून शिजवून घेतलेलं आहे आपण. बघू शकतात छान कडेने तेल देखील सुटलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. आणि हो, प्लीज पातेल्याकडे इग्नोर करा. ही रेसिपी मी घरी शूट केलेली आहे. घरी चिकन बनवण्यासाठी हे स्पेशल एक पातेलं साईडला ठेवलेलं आहे, त्यात आम्ही दुसरं कुठलाही स्वयंपाक करत नाही, फक्त चिकन मटनच शिजवतो. आता इथं मसाल्यांमध्ये मी घेतलाय 3 चमचे एवढा तिखट आणि 2 चमचे एवढा घरगुती गरम मसाला, ते टाकून घ्यायचं आहे. त्याला देखील छान मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आपल्याला खाली जळू द्यायचं नाही, कमी गॅसवरतीच करायचं आहे. त्याला देखील छान मिक्स झाल्यानंतर आपलं जे मिक्सर जारमध्ये वाटण वाटलेलं आहे त्याच्यात थोडंफार जे राहिलं असेल ते पाणी टाकून देखील त्यात टाकून घेऊया. त्याला देखील छान मिक्स करून झाकण झाकून आपण ह्या मसाल्याला देखील 2 ते 3 मिनिटं वाफेवरती शिजवून घेऊया. आपण जे तिखट आणि मसाल्याचं प्रमाण घेतलंय ते घरातल्या मेंबर्सनुसार किंवा आपल्या चिकनच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकतात. मी हे चिकन 3 लोकांसाठी बनवते, पण आमच्या घरात खूप जास्त तिखट खातात, त्यासाठी मी इथं 3 चमचे एवढं तिखट घेतलंय. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, मसाल्याला देखील छान तेल सुटलंय. आता आपण त्यात चिकन टाकून घेऊया. अळणी पाणीसोबतच मी चिकन देखील टाकून घेते. मी चिकन शिजवतानाच पाण्याचा वापर थोडा जास्त घेतला होता की नंतर टाकायची गरज नको पडायला म्हणून. तुम्ही इथं पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, जेवढं तुम्हाला रस्सा घट्ट हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्यानुसार. आता आपण इकडे भाजीचा आयन तयार करून घेऊया. आमच्याकडे याला भाजी टाकण्याचा आयन म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात माहित नाही. म्हणजे की आपली भाजी घट्ट हवी असेल त्यासाठी आपण बाजरीचं आणि बेसनाचं पीठ भाजून घेतो तव्यावरती. हे टाकल्याने आपल्या भाजीला स्वाद छान येते, टेस्ट देखील अप्रतिम येते. पण आपली भाजी आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट हवे त्याचं देखील आपण याच्याने करू शकतो. एका साईडला भाजी शिजते, दुसऱ्या साईडला मी पीठ भाजून घेतलेलं आहे. त्याला गरम पाण्यात मिक्स करून घालायचं आहे. आयन टाकताना गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे आपलं जे भाजीला तरी आलेली असते ती जात नाही. जर थंड पाणी घातलं तर आपली भाजीची तरी जाऊ शकते. इथं 3 ते 4 चमचे पीठ पाण्यात मिक्स करून टाकून घेतलंय. भाजी जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाहीये, तुम्ही बघू शकता. भाजीला छान 1 ते 2 उकडी द्यायची, त्यात बारीक काट केलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि नंतर चिकन शिजेल एवढं 2 ते 3 मिनिटापर्यंत भाजीला उकडी द्यायची. 2 ते 3 मिनिटं झालेत, आपलं चिकन देखील शिजून झालेलं आहे. झणझणीत असं खानदेशी काळ्या मसाल्याचं चिकन तयार आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल, न खाणारे सुद्धा बघून खायला मागतील असं आपलं झणझणीत चिकनचा रस्सा तयार आहे. तुम्ही देखील एकदा ट्राय करा. बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत देखील अप्रतिम असं लागतं. ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.